हॅलो, हाय, नमस्कार and welcome back to my channel mostly fascinating. तर खरं म्हणजे हा मी गणपतीसाठी जे उकडीचे मोदक बनवले होते यावर्षी, तर त्याचा मी व्हिडिओ शूट करून ठेवला होता पूर्ण, पण मला एडिट करायला वेळ लागला आणि त्यामुळे मी लेट पोस्ट करते. तर I hope तुम्हाला आवडेल. तर चला पाहूया. तर मी इथे हलक्या हाताने भरून 2 वाट्या पीठ घेतले आणि 2 वाट्या पिठासाठी मी 2 वाट्या म्हणजेच 1 वाटी दूध आणि 1 वाटी पाणी असं गॅसवर उकळत ठेवलं आहे. त्यामध्ये अर्धा चमचा तूप, अर्धा चमचा साखर आणि चिमूटभर मीठ असं टाकलं आहे आणि त्याला उकळी आल्यानंतर आपण जे घेतलेलं 2 वाटी पीठ आहे ते त्यामध्ये मिक्स करायचं आणि त्यामध्ये गाठी होऊ नयेत म्हणून आपण बेसन जसं ढवळतो तसं ते सतत हलवत राहायचे. आणि ही तांदळाची पिठी मी घरीच केली आहे. काही नाही, स्वच्छ तांदूळ धुवून घेतले, त्यानंतर ते अर्धा तास भिजत ठेवले आणि अर्धा तासानंतर ते काढून थोडे वाळवले फॅनखाली आणि ते मिक्सरमधून काढून बारीक चाळणीने चाळून घेतले. आपल्याला विकतची तांदळाची पिठी घेण्याची आवश्यकता नाही, असेही खूप सुंदर मोदक होतात. आणि झालं आता आपल्याला 10 मिनिटासाठी हे उकड जी काढलेली आहे ती झाकून ठेवायची आणि तोपर्यंत आपण इथे मोदकासाठीचं सारण करणार आहोत. त्यासाठी मी अगोदर 1 चमचा तूप घेतलं, त्यामध्ये व्यवस्थित ड्रायफ्रूट्स शालो फ्राय करून घेतले आणि मी इथे 2 वाटी ओल्या नारळाचा चव घेतला आहे, म्हणजेच खीस घेतला आहे, जो मी मिक्सरमधूनच बारीक केला आहे. नारळाचे तुकडे बारीक करून तो मिक्सरमधून काढला आहे, छान निघतो. आणि त्यासाठी मी 2 वाट्यांना थोडंसं कमी गूळ घेतला आहे. झालं हे आपल्याला एक जवळपास 5 ते 7 मिनिटं व्यवस्थित मोठ्या गॅसवर करू शकतात आणि आपल्या अशा प्रकारे सारण तयार होतं. सारण या स्टेजला आल्यानंतर आपण याच्यामध्ये खसखस आणि भाजलेली खसखस आणि विलायची पावडर टाकणार आहोत. आपलं सारण तयार झालेलं आहे. आता उकड काढूनही आपण 10 मिनिटं झालेत, तर याला व्यवस्थित आता हाताने मऊ करून घ्यायचं. याला मऊ करताना अगोदर मी हे एका ताटात व्यवस्थित काढून घेऊन ते वाटीने बारीक केले. काहीही आपण यूज करू शकतो, तांब्या वाटी किंवा तुम्ही मॅशर देखील यूज करू शकता, त्यामध्ये जर गाठी झाले असतील तर ते फोडण्यासाठी. आणि त्यानंतर थोडं थोडं पाणी लावून हाताने व्यवस्थित मऊसर असा गोळा बनवून घ्यायचा आहे. आणि झालं, अशा प्रकारे आपलं पीठ पण तयार झालं आहे. आणि आता छोटे छोटे गोळे करून ते मी मोदक तयार करत आहे.
आता मला जरा घाई होती, त्यामुळे मी काही मोदक हे हाताने केले आणि काही मोदक म्हणजे हाताने मोदक करण्यासाठी खूप बराचसा वेळ जात होता, त्यामुळे मी मग साच्याने केले. तर साच्याने मोदक करत असताना एक काळजी घ्यायची की साच्यामध्ये अगदी थोडं थोडं पीठ लावायचं बाजूला, नाहीतर मग त्याची पारी जी आहे ते जास्त पीठ होतं आणि मग सारण कमी बसलं जातं त्याच्यामध्ये आणि ते मोदक इतकं छान लागत नाही. तर जास्तीत जास्त सारण बसण्यासाठीचा प्रयत्न करायचा की त्याचं जे वरचं पारी असेल म्हणजे जे वरचं कवच आहे ते कमीत कमी पीठ असेल. आणि जेव्हा आपण साच्यामध्ये मोदक करतो किंवा करंजी करतात किंवा मोदक करत किंवा लाडू करूत, तर त्याच्या अगोदर त्याला साच्याला बाहेरून आतून तूप लावून घ्यायचं, म्हणजे ते व्यवस्थित निघतात. आणि अशा प्रकारे भरपूर असं सारण भरल्यावर मोदक छान लागतात. तर आता इथे तुम्ही बघू शकता किती सुंदर सुबक असा मोदक साच्याच्या बाहेर निघालेला आहे. आणि हे स्टीमर होतं माझ्याकडं, स्टीमर नसेल तर ही कढईमध्ये चाळणी ठेवून आपण करू शकतो. आणि खाली हे रुमाल जो टाकला आहे आणि केळीचं पान ठेवलं आहे, त्यामुळं मोदक खाली चिटकत नाहीत, त्यामुळं त्याला खाली तेल तूप वगैरे काही लावण्याची गरज नाही, ते व्यवस्थित निघतात. आणि आता 15 मिनिटानंतर आपण हे काढणार आहोत. तर अशा प्रकारे आपले मोदक झालेत. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि शेवटपर्यंत व्हिडिओ पाहिल्याबद्दल thank you so much. Ganpati Bappa Morya.